3 दिवसांपूर्वी वाल्मिक कराडवर मोक्कांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ होताना दिसतीये. दरम्यान वाल्मिक कराडच्या जप्त केलेल्या 3 मोबाईलमधून मोठी माहिती समोर आलेली आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वाल्मिक कराडच्या मोबाईलमध्ये 2 सिम कार्ड परदेशात नोंदणीकृत असल्याचं आढळलंय. एवढंच नव्हे तर वाल्मिक कराडचे आर्थिक व्यवहार पाहणारी व्यक्तीही परदेशात गेल्याची माहिती देखील तपासातून समोर आली आहे. याशिवाय वाल्मिकच्या मोबाईलमधून इतरही संवेदनशील माहिती सीआयडीच्या हाती लागल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. आता ही माहिती काय आहे याची अधिकृत माहिती समोर आली नसली तरी वाल्मिक कराडनं आपल्या एका नातेवाईकाच्या माध्यमातून परदेशात गुंतवणूक केल्याचा अंदाज सीआयडीला आहे. त्या अनुषंगानं सीआयडीकडून तपास सुरू आहे. खरं तर वाल्मिक कराडला सुरुवातीला केवळ 2 कोटींच्या खंडणी प्रकरणात अटक केली होती. त्याचा संतोष देशमुख यांच्या हत्येशी संबंध असल्याचा एकही पुरावा पोलिसांना मिळत नव्हता. या दोन्ही घटनांमधील परस्पर संबंध शोधण्यासाठी सीआयडीनं काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराडचे 3 मोबाईल जप्त केले होते. आता या मोबाईलमधून वाल्मिक कराडचं अमेरिका कनेक्शन उघड झालंय. त्याच्या 3 फोनमधील 2 सिम कार्ड हे अमेरिकेत नोंदणीकृत असल्याची माहिती समजली आहे. निवडणुकीच्या काळात वाल्मिक कराडला याच नंबरवर परदेशातील एका व्यक्तीनं संपर्क केला होता. कराडला परदेशातून फोन करणारी व्यक्ती त्याचे नातेवाईक असल्याची माहिती मिळाली आहे. तसंच वाल्मिक कराडचे आर्थिक व्यवहार पाहणारी व्यक्ती ही परदेशात गेल्याची माहिती आहे. हा सगळा घटनाक्रम पाहता वाल्मिक कराडनं आपल्या नातेवाईकांच्या माध्यमातून परदेशात गुंतवणूक केल्याची संशय सीआयडीला आहे. कराडची परदेशात मालमत्ता आहे का त्याचा शोध सीआयडीकडून घेतला जातोय.